तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
15 मे रोजी लातूर पोलिसांचा क्लबवर छापा. जुगार खेळणाऱ्या 74 जणांवर गुन्हा दाखल. 2 कोटी 28 लाखांचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यात तिरड जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत 4 राज्यातील 74 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी एकूण 2 कोटी 28 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईने बेकायदेशीररित्या जुगार अड्डा चालवणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. लातूर जिल्ह्यातल्या तांबाळा शिवारात क्लबवर सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांनी मोठी फौज घेऊन रात्री 1 वाजता कारवाई केली. यामध्ये नियम तोडून जुगार खेळणाऱ्या महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या 4 राज्यातील 74 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांनी कारवाईबाबत माहिती दिली आहे. ते म्हणाले, या कारवाईत 2 कोटी 28 लाख रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लातूरच्या औराद शहाजानी पोलीस ठाण्यात संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रासह अन्य राज्यातील असे एकूण 74 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.